कारवार जिल्ह्यात डेंग्यूची साथ सुरू असतानाच तालुक्यातील रामनगर मुख्य बसस्थानकात असलेल्या हॉटेलचे सांडपाणी आणि टॉयलेटचे पाणी बाजूच्या गल्लीत व अंगणवाडी केंद्राच्या आवारात जात असल्याने मोठ्या प्रमाणात डासाची उत्पत्ती होत आहे. त्यातून निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिक आणि मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रामनगर बस स्थानकात असलेल्या हॉटेल्स टॉयलेटचे पाणी जिरवणी करण्यासाठी मारलेले खड्डे लिकेज झाल्याने बाजूला असलेल्या गल्लीत त्यातील सांडपाणी जात आहे. तसेच रात्रीच्या वेळी टॉयलेटचे पाणी सोडले जात असल्याने ते गल्लीतील रस्त्यावरून वाहत आहे. त्यातून दुर्गंधी निर्माण झाली आहे. याच गल्लीत अंगणवाडी केंद्र असून त्यात दररोज तेरा मुले शिकतात. मात्र या सांडपाण्याच्या दुर्गंधीमुळे त्यांचे आरोग्य धोक्यात आलंय. जिल्ह्यात सर्वत्र डेंग्यूच्या साथीचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे आरोग्य विभागाने अलर्ट जारी केले. आशा कार्यकर्ते आणि आरोग्य विभागाकडून डेंग्यूविषयी जनजागृती केली जाते. मात्र रामनगर बसस्थानकाच्या बाजूला असलेल्या अंगणवाडीतील मुलांचे सांडपाण्यामुळे आरोग्य धोक्यात आलंय. असे असताना तालुका आरोग्य विभाग गाफील का आहे? त्यांना डेंग्यूच्या आजाराचा फैलाव झाल्यावर जाग येणार का, असा प्रश्न स्थानिकांनी उपस्थित केलाय.